रत्नागिरी कसबा गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची आठवण असलेल्या ऐतिहासिक वाड्यांची सध्या दुरावस्था झाली आहे. या ऐतिहासिक वाड्याची इतकी दुरावस्था झाली आहे हे पाहून पर्यटकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
कोकण भूमीच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवरायांच्या नंतर औरंगजेबाचा लष्करी वरवंटा महाराष्ट्रावर फिरू लागला, पण छत्रपती संभाजी महाराजांनी नऊ वर्षे त्याला निकराचा लढा दिला आणि शेवटच्या क्षणापर्यंत हा पराक्रमी वीर धर्मरक्षणासाठी लढला. संगमेश्वरजवळ कसबा येथे मुकर्रब खानाच्या लष्करी तुकडीने माघ वद्य सप्तमी म्हणजे शुक्रवार एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी अचानक छापा मारून छत्रपती संभाजी महाराजांना बंदी बनवले. ज्यावेळी महाराजांना सरदेसाई वाड्याच्या ठिकाणी युद्ध करून कैद करण्यात आले, त्या वाड्याचे ठिकाण आणि या ठिकाणी असणारा वाडा भग्नावस्थेत आहे. येथे असणारी मंदिरे आणि काही स्तंभ जीर्ण स्थितीत आहेत, त्यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांची घोर निराशा होतीये. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी व येणाऱ्या पर्यटकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा एक सुस्थितीमध्ये भव्य वाडा व्हावा आणि इतिहासाची ही आठवण जतन व्हावी अशी भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी हितेश आनंद मडगावकर आणि मी अ, ठाणे मुंबई इथून आलेलो आहे. अ, ज्यावेळेला मला कळलं की इथेच आपल्या छत्रपती शंभूराजेंना अटक झाली होती, त्यावेळेला नेमकं ते ठिकाण कुठलं आणि त्याची भौगोलिक परिस्थिती कशी ते बघण्याकरता मी इथे आलो होतो कसबा या ठिकाणी. पण अ, इथल्या सध्याची परिस्थिती पाहून अ, फार वाईट वाटतंय, कारण या जागेचं संवर्धन व्हायला पाहिजे. हा ऐतिहा ही फार दुःखद ऐतिहासिक घटना आहे ज्याच्यामध्ये आपल्या शंभूराजांना अटक झाली, पण त्यांना त्यांचा स्पर्श लाभलेलं हे ठिकाण आहे. आपल्याला त्या जागेचं, त्या वास्तूचं संवर्धन करायला हवं.